नमस्कार, मी Rahul Kulkarni. आणि आम्ही तुम्हाला सांगितलं होतं की जेव्हा माध्यमाचा फोकस येतोय एखाद्या घटनेकडं आणि आम्ही जेव्हा खूप खोलवर जाऊन त्याचं वार्तांकन करतो तेव्हा निकाल येणं अपेक्षितच आहे. आणि ज्यांच्यासाठी म्हणजे समाजात अशा उपेक्षित वर्गांसाठी आपण जेव्हा एखादा मुद्दा घेऊन येतो तेव्हा सरकार सुद्धा त्या दबावाच्या पुढे नाही जाऊ शकत. आता जैन समुदायासंदर्भातली ती जी अत्यंत महत्वाची अशी प्राईम लोकेशनची जी जागा आहे त्या जागेच्या संदर्भामधला हा वाद आहे आणि त्यातले सगळे पैलू मी तुम्हाला उघडून दाखवले. आणि आता जैन समुदायासाठी दोन अत्यंत महत्वाच्या घडामोडी घडल्या. त्या दोन्ही घडामोडी ह्या समुदायाला दिलासा देणाऱ्या आहेत. एक घडामोड काय, तर बुलढाणा अर्बन बँकेनं ह्या व्यवहारामध्ये वीस कोटी रुपयाचं कर्ज गोखले कन्स्ट्रक्शनला दिलं होतं. आणि दुसरी बँक होती ती कर्नाटकमधली विश्वेश्वराया नावाची, बसवेश्वरांच्या नावाने ती खरं तर बँक आहे, ती आहे कराडमध्ये. त्या बँकेनं, पतसंस्थेनं पन्नास कोटी रुपयाचं कर्ज ह्या गोखले कन्स्ट्रक्शनला दिलं होतं, म्हणजे दो, दोन संचालकांना, पती आणि पत्नी गोखलेंना. आत्ता ह्या बँकांनी पत्र दिलं आहे दोन ठिकाणी, एक तहसीलदाराला दिलं आहे आणि दुसरं डीडीआरला दिलंय. आणि त्यांनी सांगितलं आहे की आमचं हे पन्नास कोटी रुपयाचं जे कर्ज आहे त्या कर्जाचा बोजा कमी करा. तुम्हाला माहिती आहे बोजा कधी सोडतो, जेव्हा तुम्ही एखाद्या पतसंस्थेकडनं, बँकेकडनं कर्ज घेता आणि त्या कर्जाच्या बदल्यामध्ये तुम्ही ती संपत्ती मॉर्गेज करून ठेवता आणि त्या संपत्ती तुमच्या सातबाऱ्याला त्याच्या किंवा तुमची तुम्ही जर नगरपालिका महापालिका हद्दी हद्दीत असाल तर तुमच्या पी आर कार्डला किंवा तत्सम संपत्तीच्या रेकॉर्डला त्या नोंदी होतात आणि बोजा येतो. त्याचा पहिला सरळ सरळ अर्थ असा आहे की जैन समुदायासाठी ही सगळ्यात मोठी बातमी आहे की या व्यवहारातनं ह्या बँका बाहेर पडतात. आणि त्या बाहेर पडतात त्याचा अर्थ असा की काहीतरी एक छुपा हात आता काम करायला लागलाय, माध्यमाचा प्रचंड दबाव आहे आणि माध्यमाला दाखवून दिलं की या व्यवहारामध्ये कशा, ज्याला तुम्ही प्रायव्हेट ट्रस्ट म्हणून ट्रीट केलं होतं ते प्रायव्हेट ट्रस्ट नाही, ते पब्लिक ट्रस्ट आहे. पब्लिक ट्रस्ट प्रमाणे जे स्वातंत्र्याच्या आधी रजिस्टर्ड झालेलं ट्रस्ट आहे त्याच्यामध्ये म्हटलंय किंवा नंतर सुद्धा बॉम्बे चॅरिटेबल ट्रस्ट प्रमाणे जे म्हटलंय त्याप्रमाणे हा विक्री व्यवहार तुम्हाला करता येत नाही. तुम्ही त्याचं विस्तारीकरण करू शकता जैन समुदायासाठी, त्याचा आणखी समाज समाजाच्या उपयोगीसाठी वापर करू शकता. आणि मला आनंद आहे की अशी जेव्हा आम्ही बातमीदारी करतो आणि त्याचे दृश्य परिणाम दिसायला लागतात तेव्हा पुन्हा पुन्हा पत्रकारितेवरचा लोकांचा विश्वास दृढ होतो. आता मी दुसरी तुम्हाला बातमी सांगतो आणि मग तुम्हाला सांगतो याच्या मागं हिडन हँड कसे काम करतात. आज तसं सुट्टीचा माहोल आहे, उद्यापासून तीन चार दिवस सुट्टी आहेत, आज वर्किंग आहे फक्त. आज वर्किंग असून म्हणजे एरवी आपल्याकडे आपली प्रशासन व्यवस्था ही अगदी कासवाच्या गतीनं चालते, पण आज बॉम्बे बॉम्बे कमिशनरनी मुंबईमध्ये या जैन बांधवांचं जे काही म्हणणं होतं ते ऐकण्यासाठी सुनावणी ठेवली. याचा अर्थ काय की कोणीतरी त्यांना सांगते की आता ह्या व्यवहारातनं आपल्याला राजकीय अडचण होऊ नये बाबा, कारण दीड एक लाख जैन बांधव पिंपरी चिंचवड आणि पुण्यात आहेत. ऑलरेडी तिकडे मुंबईत कबुतरावरून जैन समुदाय भाजपवर नाराज आहे. आता तो येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये आणखी नाराज झाला तर ते सत्ताधाऱ्याला परवडेल का? पर तसाही जैन समुदाय हा स्वतंत्र जरी असला त्यांचा एकूणच व्यवहार तरी सुद्धा तो जितका श्रद्धाळू आहे आणि पारंपरिक भारतीय जनता पार्टीचा मतदार आहे, तर त्यांना ते परवडणार नाहीये. म्हणून बहुधा असं दिसतं आहे की आज जी सुनावणी झाली, त्याला काँग्रेसचा युवकचा प्रवक्ता आहे, कार्यकर्ता चांगला आहे अक्षय जैन, त्याच्यानंतर ते जे योगेश पांडे म्हणून आहेत ते जैन समुदायाचे आहेत, ते ऍडव्होकेट आहेत, अल्युमनाय आहेत ते, त्याचे त्यांनीच मोठी चळवळ उभा केली ती, आणि एक दोन तीन मंडळी ही आजच्या सुनावणीला चॅरिटेबल कमिशनरकडे उपस्थित आहेत. ते तेच चॅरिटेबल कमिशनर आहेत की ज्यांनी एका महिन्याच्या आत अत्यंत वेगवान पद्धतीने ही सगळी कार्यवाही पूर्ण करून घेतली. म्हणजे त्या ट्रस्टला परवानगी पण देऊन टाकली चकोर गांधीच्या, आणि त्याबरोबरच त्याची ऍडव्हर्टाइजमेंट झाली, मुळात जमीन विक्री व्यवहाराला परवानगी दिली. ही जी गती होती ना, ती गती पुन्हा मुरलीधर मोहोळ यांचं नाव आल्यामुळे चर्चेत आली. मुरलीधर मोहोळ यांचं नाव कसं आलं, तर मुरलीधर मोहोळांनी इलेक्शन कमिशन च्या ॲफिडेव्हिटमध्येच म्हटलं की हो, माझा गोखले कन्स्ट्रक्शन बरोबर पार्टनरशिप होती आणि नंतर ती जी एल पी बनली त्याच्यामध्ये कसे व्यवहार झाले नाहीत वगैरे असं त्यांनी खुलासा केला. चांगला त्यांच्या पद्धतीनं त्यांनी तो खुलासा केला आणि त्यांनी सांगितलं की मी ह्या व्यवहारात कसा बाहेर पडलो. पण ज्या गतीनं हा सगळा व्यवहार झाला त्याच्यानंतर मुरली मोहोळ यांच्या संदर्भामध्ये संशयाची अं, पाल चुकचुकली, कारण मुरलीधर मोहोळ यांचा हस्तक्षेप असल्याशिवाय इतक्या वेगानं हे घडलेलं नाही असं अं, सगळ्या जैन समुदायाचं एक साधारण मत झालं. त्यातल्या त्यात श्री राजू शेट्टी यांनी तर घणाघातीच आरोप केला, पाच हजार कोटी रुपये, अडीच हजार रुपये किंमत असलेले काय व्हॉटेवर, ज्या किमतीची ही प्रॉपर्टी होती ती केवळ दोनशे तीस कोटी रुपयाला तुम्ही विकली वगैरे असा तो मूळचा आरोप. ऍक्च्युली त्याच्यामध्ये झालं असं आहे की हे जे चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्यांनी खरोखर प्रायव्हेट सारखा व्यवहार केला, त्यांनी प्रॉपर व्हॅल्युएशन करून घेतलं, नो डाऊट. त्यांनी जाहिराती सुद्धा वेगळ्या राष्ट्रीय आणि स्थानिक वर्तमानपत्राला दिल्या, नो डाऊट. त्याच्यात तीन बिडर्स आले, नो डाऊट, आणि त्यात गोखले कन्स्ट्रक्शनला ते मिळालं, नो डाऊट. पण हे सगळं ज्या गतीनं झालं ते डाऊटफुल आहे, कारण त्याच्यामध्ये एकतर ती जी जागा आहे, तुम्ही तर बघितलं, मी तिथे जाऊन आलो, ते सगळं हॉस्टेल, ते जैन धर्मियांसाठी परमपूज्य असलेलं मंदिर, ते सगळं दाखवलं आम्ही तुम्हाला. तर त्याच्यामध्ये दिसतं असं आहे की त्या हॉस्टेलबद्दल जैन समुदायातल्या अनेक मंडळींची एक आत्मीयता आहे. आमच्या धाराशिवातले अनेक लोक तिथे जाऊन शिकलेले आहेत, सोलापुरातले अनेक लोक शिकलेले आहेत, पुण्यातले अनेक लोक शिकलेले आहेत आणि मोठी मोठी माणसं आहेत, कुणी ऍडव्होकेट आहे, मोस्टली सीए आहेत, उद्योगपती आहेत, तर त्यांची ती आत्मीयता आहे. आणि ती जुनी दगडी अशी बांधकामाची इमारत आहे, तीन एकरचं ते क्षेत्रफळ आहे. साधारणपणे आता गोखले कन्स्ट्रक्शन हे तिथे एक लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम करणार आहे, त्यात फिफ्टी फिफ्टी पर्सेंट कमर्शियल आणि रेसिडेन्शियल आहे. ते पन्नास हजार स्क्वेअर फीट त्यांना कमर्शियल आणि पन्नास हजार रेसिडेन्शियल वापरायचे. तीन वर्षामध्ये ते नवीन तिथे हॉस्टेल करून देणार होते आणि जैन मंदिर पण ते उत्तम करून देणार होते, असं त्यांच्या एकूण डीडमध्ये दिसते. पण झालं काय की तो जो बोजा चढला तो मंदिरावरती पण चढला आणि नऊशे नव्याण्णव वर्षाच्या कराराने भलेही हॉस्टेल करून दिलं जाणार असं तर ते हॉस्टेलवरती पण चढलं. इथे जैन समुदायाच्या भावना दुखावल्या. त्यांच्यासाठी दोनशे तीस कोटी रुपये ही रक्कम किस झाडकी पत्ती आहे. म्हणजे ते जैन समुदाय इतका मोठा आहे आणि इतका ताकदवान आहे. बरं, ज्या आज वालचंद बद्दल बोलतोय आपण, वालचंद दोशी यांच्याबद्दल बोलतोय. किती मोठं नाव आहे ते, सोलापुरातले वालचंद दोशी. त्यांनी बार्शी लाईट सारखी रेल्वे उभा केली. वालचंदच्या नावानं शुगर फॅक्टरी, अख्खं वालचंद नगर आहे. त्यांची चार मुलं, त्या चार मुलातल्या पुढच्या पिढीकडे वेगळी ट्रस्ट गेली, कस्तुरबा ट्रस्ट. इंटरेस्टिंगली हे जे अजित गुलाबचंद आहेत, जे ला जे लवासा करणार होते, ते पण याच वालचंद कुटुंबियातले. आणि असं म्हणतात की त्यांनी सुद्धा, म्हणजे it's unverified and this is not allegation, पण त्यांनी सुद्धा श्री शरद पवार ज्या मोदी बागेमध्ये राहतात तिथे सहा बंगले होते आणि ते प्रशस्त होते. ज्या कस्तुरबा ज्या होत्या त्यांच्यासाठी तर सहा एकरचा बंगला होता. तो व्यवहार त्यांनी विकला आणि म्हणजे ती जमीन सगळी विकली, एकशे दहा कोटीला वगैरे विकली म्हणतात. तेव्हा सुद्धा लोकांचं असं म्हणणं आहे की ते प्रायव्हेट ट्रस्ट सारखा व्यवहार झाला, करतो तो चॅरिटेबल ट्रस्ट सारखा व्हायला हवा होता. आता तो झाला तर झाला व्यवहार, पण आता म्हणजे अजित गुलाबचंद ह्या निमित्ताने पुन्हा चर्चेत आलेत. पण ठीक आहे, ते लवासा काय आता जवळपास डुबल्यातच जमा, ते व्हायचं ते होईल ते लवासाचं. पण या व्यवहारामध्ये लोकांचा आक्षेपच हा आहे की तुम्ही आम्हाला का नाही विचारलं, जैन समुदायाला विचारायचं ना. मग जैन समुदायाने काहीतरी याच्यामध्ये केलं असतं, दोनशे तीस कोटी रुपये तुम्हाला दिलेही असते वगैरे. आत्ता माझ्या मते हे पुन्हा माध्यमाचं क्रेडिट आहे की जे लोक माध्यमावर टीका करतात त्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे की एकीकडे तुम्ही वेगळ्या संस्था कॉम्प्रोमाइज झाल्यात असं म्हणतात, आजही माध्यमातले काही लोक हे निडरपणे ह्या व्यवस्थेला भिडतायत, ते भिडतायत म्हणून हे सगळी आज तुम्ही घायवळ प्रकरणामध्ये काय झालं, मधल्या काळामध्ये श्री अमिताभ गुप्ता ज्या पद्धतीने खिरापती वाटत होते बंदूक परवान्याचे, त्याची भानगडी कुणी उघड केल्या? हगवणे केसमध्ये माध्यमांची काय भूमिका होती? पुराच्या प्रकरणामध्ये किती जोरदारपणे पूर कव्हर करून आता आम्ही दिवाळी सुद्धा तुम्हाला मुद्दा काय आहे की सगळंच काही नकारात्मक घडत नाही. एक तर समाजाचा दबाव लागतो, समाजाचे प्रश्न हाताळायला लागतात. जैन समुदायाने किती मोठा मोर्चा काढला पुण्यामध्ये परवाच्या दिवशी, तो आम्ही एक्सटेन्सिव्हली कव्हर केला. एनडीटीव्हीवरती तुम्ही सगळं वार्तांकन तुम्ही पाहिलं त्याचं. का? कारण ही समाजासाठीची गोष्ट आहे आणि म्हणून दोन समाजासाठीचे महत्वाचे आज तुम्हाला दिलासे मिळताना दिसत आहेत. एक, हा व्यवहार बँका यातनं बाहेर पडल्यात आणि दोन, आजच दिवसभरात तुम्हाला एक महत्वाची बातमी येईल आणि ती जैन समुदायासाठी दिलासादायक असेल. कदाचित हा व्यवहारच पूर्णपणे रद्द होईल आणि पुन्हा एकदा जैन समुदायाच्या हितासाठी, जैन समुदायासाठी ती जागा असेल. हॅव्हिंग सेड दिस, आपल्याला हा पण विचार करायला लागेल की भलेही समुदायासाठी ती जागा असेल, पण इतकी खुली जागा आहे, तीन एकरची जागा आहे, समुदायासाठीच आणखी काही वेगळं तिथं करता आलं तर ते चांगलं आहे. म्हणजे हल्ली मराठा समाजाच्या उद्योग संघटनांचा कव्हरेज करताना मला एक स्वतःलाच असा प्रश्न पडला की जात संघटनांच्या बद्दल आपण एवढं कव्हरेज करावं का? पण त्यानंतर माझं असं मत झालं की ठीक आहे, जात समुदाय म्हणून जरी कुणी एकत्रित येत असेल आणि समाजाच्या भल्यासाठी काही करत असेल, चार मुलांना त्यांना रोजगार मिळत असेल, चार मुलं रोजगाराभिमुख होत असतील, इंडस्ट्री करत असतील, तर शेवटी महाराष्ट्र पुढे जाणार आहे. जैन समुदायाने सुद्धा स्वतःच्या विकासासाठी काही नवीन गोष्टी केल्या तर महाराष्ट्र पुढे जाईल, चांगलंच आहे महाराष्ट्रासाठी. अर्थात जात आणि धर्म याच्या पुढे जाऊन जो व्यक्ती विचार करतो तोच समाजातला महत्त्वाचा घटक आहे असं सगळ्या देवाधिकांनी पण आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. असो, पण ह्या दोन महत्त्वाच्या दिलासादायक गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या आणि मला आनंद आहे की याच्यात माध्यमाचं पूर्ण त्याच्याकडे लक्ष आहे. आम्ही सुद्धा शेवटपर्यंत त्याचा पाठपुरावा करू आणि त्यातले मधले मधले धागेदोरे तुम्हाला सांगत राहू. मोहोळांना प्रेस कॉन्फरन्स कशामुळे घ्यावी लागली? थांबूया आपण इथे.